नमस्कार मित्रांनो, मनस्पर्शीय कथा या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, माझी तुमच्याशी कळकळीची विनंती आहे की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला लवकरात लवकर 1000 सबस्क्रायबरचा टप्पा हा पार करायचा आहे. तुमच्यातील बरेच लोक आपल्या कथा पाहता पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही करत, त्यामुळे मला कथा बनवायला प्रेरणा नाही भेटत आणि त्यामुळे मला कथेचे पुढील भाग बनवण्यास खूपच त्रास होतो. मी फक्त तुझाच.
भाग 4. मागील भागात आपण पाहिले, सुजाता त्यांना उत्तर देत म्हणते, नाही विनम्र भाऊ, विराज पण इथेच भारतामध्ये राहणार. आमचा मागील एक वर्षापासून प्लॅन चालू आहे की सर्व काही बिझनेस हा भारतामध्ये सेटल करायचा. हे बघा, विराज हा बिझनेससाठी दोन्ही ठिकाणी राहील. 4 महिने अमेरिकेत तर बाकीचे 8 महिने इकडे भारतात. हे बघा, आम्ही मायलेकाने हे निश्चित केलं आहे, काही होऊन आम्ही सेजलला आमच्या घरात आणणार. जर यासाठी विराजला अमेरिका सोडून भारतात यावं लागेल. आता तुम्ही सांगा की सेजलचा आताही नकार असेल? आणि हे बघा, जर तिने आता देखील माझ्या विराजला नकार दिला तर मी तिला जबरदस्तीने माझ्या घराची सून बनवेल. खूपच झाली तिची नाटके, मी तुमच्या जवळचीच तर आहे. सुजाताचं हे बोलणं ऐकून सर्वजण हसायला लागतात. दीपाली म्हणते, हो बाई, तू काय चिंता करू नको, चल बघू, तू आधी आमच्या घरातील भाकरवडी ट्राय कर. असे बोलून ते सर्वजण आनंदाने नाश्ता करत बसतात. आता पुढे सेजल ही बाहेरून आपल्या घरी परतते. जेव्हा सेजल हे आपल्या घराच्या दारासमोर पोहोचते तेवढ्यातच घरातून सुजाता ह्या बाहेर पडतात. सेजल त्यांना पाहून आनंदाने म्हणते, अरे काकू, तुम्ही केव्हा आल्या? त्यावर सुजाता या म्हणतात, मी तर खूप वेळची आले होते. सुजाता या हसतच सेजलला म्हणतात, ते सोड, तू काय जादू केली माझ्या मुलावर? तो दिवस रात्र तुझ्याच विचारात असतो, त्याला जिथे तिथे तूच दिसत असते. त्यावर सेजल थोडीशी हळहळते आणि प्रश्नार्थक नजरेने सुजाताला म्हणते, काय म्हटल्यात तुम्ही, मला काय समजलं नाही. सुजाता या तिला म्हणतात, हे बघ सेजल, तुझे लग्न विराजसोबत व्हावं हे माझं स्वप्न होतं, पण मला नव्हतं माहीत की हे माझं स्वप्न विराजच्या कायमस्वरूपी हृदयात बसेल. तुला माहीत आहे तो किती सिरियस झाला आहे तुझ्याबद्दल, तो तुझ्यासाठी काहीही करायला तयार आहे. हे बघ सेजल, मी दीपाली आणि विनम्र यांच्यासोबत बोलणं केलं आहे, आता फक्त तुझ्याच निर्णयावर सर्व काही आहे. प्लीज यावेळेस नकार नको देऊ. असे बोलून सुजाता या सेजलच्या डोक्यावर हात ठेवून म्हणतात, तू हमेशा अशीच खुश राहा. असे बोलून त्या तिथून निघून जातात. तर सेजल ही तिथेच उभे राहून विचारात पडते. सुजाता या घरी परतल्यावर आपण पाहतो की त्या विराजसमोर बसलेल्या आहे आणि त्यांनी संपूर्ण काही विराजला सांगितले आहे. तर विराज त्यावर सुजाता यांना म्हणतो, आई तुला काय वाटतं, तिच्या घरचे तिला लग्नासाठी मनवतील? विराज हा थोडा वेळ थांबतो आणि म्हणतो, आई मी स्वप्नामध्ये देखील विचार नव्हता केला की माझ्यावर अशी वेळ येईल की मी कोणत्या मुलीसोबत लग्नासाठी मला स्वतः प्रपोज करणं पडेल आणि तेवढंच नाही तर मला त्या मुलीला स्वतः मनवणं देखील पडेल. असे बोलून विराज हा आपल्या डोक्याला हात मारून हसायला लागतो आणि म्हणतो, हा मी तर गेलो कामातून. यावर सुजाता देखील हसायला लागतात आणि म्हणतात, या गोष्टीचं आश्चर्य मला देखील होत आहे, पण मी पण खूपच खुश आहे. हे बघ विराज, एखाद्या माणसाच्या हातात कोणतीही गोष्ट सोप्या पद्धतीने येते तेव्हा त्याला त्या गोष्टीची कदर नसते. आणि विराज, माझं म्हणणं आहे की तू तुझ्या लाईफ पार्टनरची कदर केली पाहिजे. विराज हा त्याच्या आईला म्हणतो, आई त्या मुलीमध्ये काय आहे असं सांग ना, काय आहे असं तिच्यामध्ये की तिचा विचार हा माझ्या मनामध्ये सतत येत असतो. तिचा विचार हा मला तिच्याकडे अजून आकर्षित करतो. मला नाही पाहिजे की तिने मला परत एकदा नकार द्यावा आणि मला हे पण नाही पाहिजे की तिच्या घरच्यांनी तिला माझ्यासोबत लग्नासाठी म्हणवावं. माझी इच्छा आहे की तिने मला माझ्या डोळ्यात बघून मला तिने स्वतः लग्नासाठी होकार द्यावा. विराज हा वेगळाच वागत होता. त्यावर सुजाता या त्याच्या डोक्यावर हात ठेवायला जातात, तेवढ्यात तो पटकन त्याचा हात झटकतो आणि चिडतो आणि म्हणतो, हे बघ, मी परत एकदा बोलतोय, तिने मला स्वतःच बोललं पाहिजे की ती देखील माझ्या फिलिंग्सची कदर करते आणि तिला देखील सेम माझ्याबद्दल फिलिंग्स आहे. असे बोलून विराज हा पुन्हा एकदा आपल्या डोक्याला हात मारतो आणि आपला फोन काढून कोणाला तरी फोन लावतो. सुजाता ही त्याला विचारते, विराज तू कोणाला फोन लावतोय? त्यावर विराज म्हणतो, मी शरदला फोन लावतोय. त्यावर सुजाता ही आरबळतात आणि म्हणतात, तू शरदला का फोन लावतो? त्यावर विराज म्हणतो, कारण मला माहिती आहे की सेजल ही त्याच्या म्हणण्याला कधीच नकार नाही देणार आणि मला माहीत आहे ती या पण गोष्टीला मना नाही करणार. त्यावर सुजाता या म्हणतात, पण कोणती गोष्ट? तर विराज म्हणतो, मी सेजलला माझ्यासोबत डिनरला घेऊन जाणार. तर आपण सेजल यांच्या घरी पाहतो तर सर्व कुटुंब हे हॉलमध्ये बसलेलं असतं. सेजलने हा आपल्या डोक्याला हात लावलेला असतो आणि ती विचारात असते. तर विनम्र, दीपाली आणि शरद हे तिला असं पाहून हसत असतात. शरद म्हणतो, ए पोरी, तुझे खूपच नखरे चालू आहे. त्यावर सेजल म्हणते, तू गप्प बस, बाबा यांना सांगा ना गप्प बसायला, केव्हापासून माझ्यापाशीच विराजचं गुणगान करतोय. तर विनम्र हे शरदला म्हणतात, शरद थोडा वेळ थांब. शरद म्हणतो, ठीक आहे बाबा, तुम्ही जसं म्हणाल, मी गप्प बसतो. हां तर आता हिला सांगा. दीपाली ही देखील म्हणते, बोल सेजल, आता तू शांत बसलाय. तर सेजल म्हणते, काय बोलू आई, मी काय एकटीच मुलगी राहिले का या दुनियामध्ये? का मी बंद पडलेला घड्याळ आहे की त्या विराजची सुई एकाच जागेवर अडकली आहे? त्यावर शरद हसायला लागतो आणि म्हणतो, अरे वा, तुला तर डिबेट कॉम्पिटिशनमध्ये जायला पाहिजे, काय तोंड चालतं तुझं. त्यावर सेजल म्हणते, तू परत एकदा मध्ये बोललास. त्यावर शरद म्हणतो, अरे सॉरी. विनम्र ही सेजलला म्हणतात, हे बघ बाळा, शेवटचा निर्णय हा तुझाच असेल. पण तेव्हाच मध्ये सेजल म्हणते, पण काय बाबा? त्यावर दीपाली म्हणते, पण हे त्यांच्या गोष्टीमध्ये खूपच वजन आहे आणि बरोबर देखील. तुला ज्या ज्या गोष्टी लग्नासाठी नडत होत्या त्या सर्वांचे निवारण त्यांनी केलं आहे. बघ ना, विराज हा भारतामध्ये सेटल व्हायला तयार झाला आहे आणि त्यांनी मला म्हटले आणि त्यांनी ठरवले देखील की तू आमच्याशी दूर नाही व्हावी म्हणून ते त्यांच्या नवीन बंगला हे आपल्या शेजारीच बनवतील. आता तू सांग की कोणत्या गोष्टीने आपण त्यांना नकार द्यावा. सेजल देखील थोडीशी विचारात पडते.
त्यावर मध्ये शरद हा म्हणतो, थांबा थांबा आई, मी तुझ्या शेवटच्या वाक्याने सहमत नाही. काय गोष्ट झाली, लग्नानंतर देखील ही चुडेल आपल्या शेजारीच असेल. त्यावर ते सर्वजण हसायला लागतात. सेजलच्या चेहऱ्यावर देखील स्माईल येते आणि ती शरदला मारायला जाते आणि शरद हा तिथून पळत सुटतो. तर सेजल देखील त्याच्या पाठीमागे धावते. तर दीपाली ह्या विनम्रला म्हणतात, विनम्र तुमचं काय म्हणणं आहे? तर विनम्र हे दीपालीला म्हणतात, हे बघ दीपाली, माझं तर या नात्यासाठी पहिल्यापासूनच होकार आहे. बघ ना, कोणीतरी आपल्यासमोर एवढे हातपाय पसरून विनवणी करत आहे आणि आपण त्यांना नकार देऊ, त्यांचा अपमान करतोय. त्यावर दीपाली देखील म्हणते, हे अगदी बरोबर म्हटले तुम्ही. विनम्र हे तिला म्हणतात, हे बघ दीपाली, तू सेजलचा निर्णय ऐक आणि त्यांना शेवटचं काय ते सांगून टाक. त्यावर दीपालीही म्हणते, मी तर खूपच संकटात पडले आहे. जर सेजलने आता देखील नकार दिला तर मी त्यांना कसे सांगू? त्यावर विनम्र हे म्हणतात, दीपाली तू काळजी करू नको, सर्व काही ठीक होईल. तर आपण पाहतो शरद आणि सेजल हे दोघे बाल्कनीमध्ये उभे असतात. तर शरद हा सेजलला म्हणतो, हे बघ सेजल, आई बाबा तुला एवढ्या मनापासून लग्नासाठी तुला मनवत आहे आणि तुझं उत्तर हे नाही येत आहे, तुझी प्रॉब्लेम काय आहे? त्यावर सेजल म्हणते, तुम्हा लोकांना माझ्या लग्नाची एवढी घाई का आहे? अजून माझं मास्टर्स देखील बाकी आहे, एक सेमिस्टर पूर्ण, ते पण 6 महिने. त्यावर शरद म्हणतो, घाई आम्हाला नाही तर त्या विराजला आहे, प्रेमात पडला आहे तो तुझ्या, समजलं का माकड तोंडे? यावर सेजल देखील हसायला लागतो. तर शरद हा म्हणतो, तरी बघ सेमिस्टरचं काय, ते तर होतच राहतील, त्या विराजवर नाही तर माझ्यावर तरी कृपा कर. अरे जेव्हा तुझं लग्न होईल त्यानंतरच माझी बारी येईल. त्यावर सेजल म्हणते, अच्छा तर ही गोष्ट अशी आहे. शरद म्हणतो, ठीक आहे, आता हे सर्व आपण नंतर बोलू आणि तू आधी तयार हो, तो येत असेल. त्यावर सेजल ही प्रश्नार्थक भावात म्हणते, म्हणजे मला काय समजलं नाही. त्यावर शरद हा तिला म्हणतो, अरे तो विराज आईबाबांकडून परमिशन घेऊन तुला डिनरला बाहेर नेतोय आणि असं पण सेजल, आईबाबांना त्याच्यावर पण पूर्ण विश्वास आहे आणि तुझ्यावर देखील. मी म्हणूनच तुला इथे हे सांगायला आणले आहे. आईने म्हटले तिला एकट्यामध्ये सांग, तर मी तुला सांगितले. सेजल देखील आता लाजायला लागते आणि तिला असं लाजताना पाहून शरद हा हसायला लागतो. त्याला हसताना पाहत सेजल ही लाजतच तयार होण्यासाठी आपल्या रूममध्ये जाते आणि खूपच आनंदाने तयार होत असते. सेजलने खूपच छानसा ड्रेस घातला होता. जेव्हा ती आरशामध्ये पाहून मेकअप करत होती तेव्हा तिला तिचे विराजचे शब्द ऐकू येत होते की कसे त्याने तिला त्या रूममध्ये I love you म्हटले होते आणि ती त्याच विचाराने लाजत होती. थोड्याच वेळात विराज हा आपली ब्लॅक कलरची मर्सिडीज घेऊन तिच्या घरासमोर येतो आणि सेजल देखील आपल्या घरातून बाहेर पडते. जेव्हा ती समोरून गाडीमध्ये बसण्यासाठी येत होती तेव्हा विराज हा तिला एकटक पाहत होता. शेवटी सेजल ही गाडीमध्ये येऊन बसते आणि ते दोघेही बाहेर डिनरला निघून जातात. विराज हा गाडी लावत सेजलला पाहत असतो.
तर सेजल ही खूपच नर्वस होती. विराजला समजले की सेजल ही नर्वस आहे, त्यामुळे विराज हा तिला म्हणतो, सेजल तू माझ्यासोबत डिनरला येत आहे, पण तू खुश तर आहे ना? त्यावर सेजल ही म्हणते, नाही तसं काही नाही, तुम्ही का असे विचारले? त्यावर विराज हा तिला म्हणतो, कारण की तुझ्या चेहऱ्यावरून तू मला खुश नाही दिसत आहे. जेव्हापासून तू गाडीमध्ये बसले तेव्हापासून तू खूपच शांत आणि सिरियस दिसत आहे. त्यावर सेजल ही विराजला म्हणते, मी खुश यामुळे दिसत नाही कारण की मी खुश नाहीये. तिचा असा बोलण्याचा अर्थ विराजला देखील समजत नाही आणि तो तिला म्हणतो, काय? मला काय समजलं नाही. त्यावर सेजल ही म्हणते, कधी कधी माणूस हा अशा स्टेट ऑफ माइंडमध्ये असतो की तो दुखी नसतो, पण त्यासोबत तो खुश देखील नसतो. जसे की आपण क्लासमध्ये टॉपिक समजण्याचा प्रयत्न करतो, तसेच आपण जीवनामध्ये आपल्या फिलिंग समजण्याचा प्रयत्न करतो. त्यावेळी शांत आणि सिरियस असणे आपल्यासाठी ठीक असतं. तिचं हे बोलणं विराजच्या डोक्यावरून गेलं होतं. विराजला काही समजलं नाही की ती काय सांगत आहे. त्यामुळे विराज हा तिला म्हणतो, अच्छा मला समजलं तुम्ही काय म्हणताय ते, ठीक आहे ते सगळं सोडा, आता सांगा की तुम्हाला कुठे जायला आवडेल. त्यावर सेजल म्हणते, जिथे तुमची मर्जी. त्यावर विराज म्हणतो, असं कसं शक्य आहे, आपण दोघेही सोबत पहिल्यांदाच लंचसाठी आलो आहे आणि जागा तुम्ही नाही निवडणार. यावर सेजलच्या चेहऱ्यावर स्माईल येते आणि ती विराजला म्हणते, तुम्हाला माझ्या आवडत्या जागेवर जेवण करायला आवडेल? त्यावर विराज म्हणतो, ऑफकोर्स, का नाही. असे बोलून तो सेजलला सेजलच्या आवडत्या जागेवर गाडी नेतो. विराज हा गाडी पार्क करतो आणि ते दोघेही गाडीतून उतरतात. विराज पाहतो की समोर एक छोटासा आणि छानसा ढाबा आहे. बाहेर लोक आहे, झाडाच्या सावलीमध्ये सगळे बाजावर जेवण करत बसलेले आहे. विराजला ते पाहून खूपच बरे वाटते आणि सेजल आणि विराज हे दोघेही ढाब्याच्या दिशेने जातात. दोघेही तेथील बाजावर मांडी घालून बसतात. तिथे येणारी छानशी थंडी हवा ही मनाला शांत करत होती. सेजल ही विराजला म्हणते, हे बघा, मला हे तर नाही माहिती की तुम्हाला कशा प्रकारचे जेवण करायला आवडते, पण मला या धाब्यावरची आणि चिकन कढई खूपच आवडते आणि येथील तंदुरी चाय ती तर माझी फेवरेट आहे. ती खूपच खुश होते आणि तिला असं खुश पाहून विराज म्हणतो, चला हे तरी ठीक झालं की तुम्ही आता तरी खुश दिसत आहात, बरं झालं आपण आता क्लासच्या बाहेर पडलो. त्यावर सेजल म्हणते, क्लासच्या बाहेर म्हणजे? त्यावर विराज म्हणतो की जेव्हा आपण दोघे गाडीतून येत होतो तेव्हा तुम्ही क्लासमध्ये शांत आणि सिरियस बसलेल्या होत्या. चला हे तरी बरं झालं की तुम्ही माझ्यामुळे नाही तर ॲटलिस्ट या धाब्यामुळे तरी खुश झाले. असे बोलून विराज हा तेथील वेटरला बोलवतो आणि सेजल ही ऑर्डर देते, डाळ, चिकन कढाई, तंदुरी रोटी आणि तंदुरी चाय. हे ऑर्डर देत असताना विराज हा तिच्याकडेच पाहत असतो. सेजल इथे वेटरला म्हणते, किती वेळ लागेल? तर वेटर उत्तर देतो, मॅम 1 घंटा तर लागेल. तर सेजल म्हणते, थोडं लवकर बघा झाले तर. आणि वेटर ऑर्डर घेऊन तिथून निघून जातो. आणि विराज हा सेजलला म्हणतो, 1 घंटा म्हणजे पूर्ण दिवसच संपला.
आणि आता रात्र व्हायला आली आहे. त्यावर सेजल म्हणते, हो रात्र होईल, पण मी तुम्हाला एक सांग, जेव्हा तुम्ही इथलचे जेवण टेस्ट करसाल तेव्हा तुम्हाला ते खूपच आवडेल. विराज हा म्हणतो, हो नक्कीच. जेवण बनायला हा अजून 1 तास होता आणि संध्याकाळ देखील व्हायला आली होती. त्यामुळे विराज आणि सेजल हे दोघे धाब्याहून वॉकसाठी निघून जातात. ते दोघे चालत असताना सेजल ही विराजला म्हणते, तुम्ही मला डिनरसाठी का आणले? त्यावर विराज हा तिला म्हणतो, हे बघा, माझी आई तुमच्या घरी आली होती परत एकदा लग्नाचं बोलायला आणि तुमच्या आई बाबा आणि शरद हे तिघे या लग्नासाठी राजी आहे आणि मला तुमचे मत तुमच्या तोंडातून ऐकायचे आहे. यावर सेजल म्हणते, हे बघा, मला अमेरिकेला नाही जायचे, यासाठीच माझा या लग्नासाठी नकार होता. त्यावर विराज म्हणतो, हो पण आता तुम्हालाही माहितीच असेल की तुमच्या प्रॉब्लेमचं सोल्युशन आहे आम्ही केलं आहे आणि जर आपले लग्न झाले तर आपण भारतातच राहू, अमेरिकेमध्ये नाही जायचं. यावर सेजल ही विराजच्या डोळ्यात पाहते आणि लाजेने आपली नजर खाली करत म्हणते, मी माझ्या आईबाबांना सांगितले आहे की तो तुमचा निर्णय असेल तोच माझा. यावर विराज हा देखील लाजेने आपली मान दुसरीकडे वळवत म्हणतो, पण हे बघा, एक निर्णय हा आपल्या हृदयाचा देखील असतो, जसे की माझ्या हृदयाने निर्णय केला होता तुम्हाला पहिल्यांदाच पाहून. त्यावर सेजलही म्हणते, तुमचं काय म्हणणं आहे, मी तुम्हाला माझ्या हृदयातील फिलिंग्स व्यक्त करावी? असे बोलून ती विराजकडे पाहून स्माईल देत असते. विराज हा तिच्यासमोर उभा राहून म्हणतो, ठीक आहे, तुम्ही माझ्यावर प्रेम असल्याची भावना व्यक्त नका करू, पण ॲटलिस्ट मी तुम्हाला आवडतो की नाही ते तरी सांगा. त्यावर सेजल ही विराजच्या समोर चालत असते आणि विराज हा देखील उलट चालत असतो. तर सेजल म्हणते, मी माझ्या फिलिंग व्यक्त तर करू शकते, जर या क्लासमध्ये बसलेल्या शांत आणि सिरियस मुलीला आपल्या हृदयाची फिलिंग्स कळली तर. मी आवडीनिवडीच्या गोष्टींमध्ये काही करत नाही आणि फिलिंग्स व्यक्त करायच्या बाबतीत. असे ते दोघं गप्पा आणि आपला रोमांस करत धाब्यावर पोहोचतात. ते दोघे त्या बाजावर येऊन बसतात. वेटर देखील जेवण त्या दोघांना सर्व करतो. विराज हा जेवणाचा पहिला घास घेतो आणि पहिलाच घास घेता त्याला अतिशय तिखट लागतं आणि तो आपले जॅकेट काढत म्हणतो, it's to hot. त्यावर सेजल म्हणते, वाटतं तुम्हाला जेवण काय फारसं आवडलं नाही. त्यावर विराज हा म्हणतो, नाही तसे नाही, जेवण तर चांगले आहे पण खूपच तिखट आहे. त्यावर सेजलही हसायला लागते आणि म्हणते, तुम्हाला तर ते संपूर्ण जेवण संपवायचं आहे. विराजला एवढं तिखट लागले होते की त्याच्या डोळ्यामधून पाणी येत होते आणि तो सेजलला म्हणतो, हे बघा, मी खूपच इगोइस्टिक आणि डॉमिनंट पण आहे आणि या सर्व गोष्टीमध्ये माझ्या पर्सनॅलिटीच्या डार्क साईड आहे, पण एखादा मी काय कोणासोबत हृदयाचे नाते जोडले तर मी त्या व्यक्तीसोबत माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत साथ देतो. असे बोलून विराज हा पाण्याचा घोट घेतो. सेजल ही त्याच्या अशा व्यक्तिमत्वाने खूपच प्रभावी झाली होती. विराज हा तिला म्हणतो, तुम्हाला जेवण आवडले तर हेच जेवण माझं फेवरेट झाले. असे बोलून तो सेजलला म्हणतो, अजून देखील काही ऑर्डर करायचे असेल तर करा. त्यावर सेजल ही आपली मान नाही म्हणून हलवते आणि विराजला तिखट लागल्यामुळे तो पाण्याचे घोट घेत असतो. तेवढ्यातच सेजल ही म्हणते की आता आपण दोघेही साखरपुड्यानंतरच भेटूया. तिचं असं बोलणं ऐकताच विराज हा आश्चर्यचकित होतो आणि त्याला खूपच खुशी होते. ते दोघेही स्माईल करत एकमेकांच्या डोळ्यात पाहत होते.
आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.